हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात तर झालेली आहे आपली. घरातली सगळी कामं वगैरे आवरलेली आहेत. तर म्हटलं चला आता मी ज्या काही गोष्टी तुमच्यासोबत घेतलेत ना ते आता तुमच्यासोबत शेअर करते. मला असं वाटतं हा असा व्हिडिओ आहे ना भरपूर दिवसानंतर येतो आहे. मी मगाशीच व्हिडिओ चेक केला तर 7 महिन्यानंतर मला असं वाटतं आहे तेव्हा बॅग आणि एक मिस्टरांनी माझ्यासाठी गाऊन आणला होता, तो व्हिडिओ मी लास्ट केला होता. त्याच्यानंतर मला नाही वाटत मी केला आहे म्हणून. तर काल आम्ही आहे ना मी माझ्यासाठी फक्त शॉपिंग केलेली आहे आणि ती पण यांनी, तर तेच तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. आधी सुरुवात करते आधी कुर्त्यांपासून. आत्ताच मी सगळे घालून बघितले आणि काढलेत पण. तर सगळ्यात आधी आहे हा वाला, जो की व्हाईटमध्ये आहेत आणि पिंक कलरचे ह्याला असे फ्लॉवर्स आहेत, दिसत आहेत पिंक कलरचे फ्लॉवर्स आहे. हा सिवलेस आहे पण आतमध्ये ह्याच्या आहे ना हात आहेत बाही, आणि असा आहे हा. खूप सुंदर आहे, घातल्यावर छान वाटेल. ह्याच्यावरती पिंक ओढणी आणि पिंक लेगीज छान वाटणार आहे. तर हा एक घेतलेला आहे मी. हा मिस्टरांना भरपूर आवडला होता आणि मी हा घेतला त्यांना आवडला म्हणून. तर हा एक आहे. दुसरा हा कलर आहे, हा पण त्यांच्याच आवडीचा आहे. हा टोमॅटो कलर म्हणता येईल आणि हा चिकनकरी पॅटर्नमध्ये आहे. हा बघू शकता, हा पण चिकनकरी पॅटर्नमध्येच आहे, पण हा टोमॅटो कलर आहे रेडमध्ये. हा सुद्धा छान आहे भरपूर. हा लॉंग असा आहे, त्याच्या बाहीला सुद्धा अशी बॉटमला सुद्धा अशी इथे डिझाईन आहे. पूर्ण अशी गळा इथे पूर्ण हा पूर्ण स्पेस इथे डिझाईननी भरला आहे. हा एक आहे. दुसरा हा राणी कलरमध्ये, हा सुद्धा त्यांची चॉईस आहे. पण हे खूप मोठे आहेत, मला खूप अल्टर करावं लागणार आहे यांना. हा राणी कलरमध्ये आहे, याच्यावरती गोल्डन लेगीस आणि गोल्डन ओढणी छान वाटेल. इथं पण बाहीला मस्त अशी लेस आहे, खूप छान आहे. ही ह्याची फ्रंट साईज आहे, साईड आहे. ही पण खूप मस्त वाटणार आहे. सगळे मोठे आहेत, अल्टर करावे लागणार आहेत, बघू शकता. नेक्स्ट आहे ही जीन्स घेतलेली आहे मी, जी की खाली अशी लूज आहे, बघू शकता, आणि वरती अशी आहे. दोन्ही साईडला खिसेसुद्धा आहेत आणि ही घातल्यावरती खूप छान वाटणार आहे. मी ही ट्राय केली होती, तर ही अशी घेतलेली आहे.
आणि जीन्सवरती हा एक मी हाफ कुर्ता घेतलेला आहे, शॉर्ट कुर्ती. टी शर्ट घ्यायचे आहेत पण काल नव्हते असे चांगले, तर बघू शकता हा कुर्ती घेतलेला आहे मी जीन्सवरती. हा छोटाच आहे आपल्या, म्हणजे कसं सांगू आता, कुर्ती जे लेडीज घालत असतील ना त्यांना माहीत असतील शॉर्ट कुर्ती, हा तो आहे. नेक्स्ट हा ड्रेस आहे येल्लोमध्ये. ह्याला ड्रेस म्हणजे नुसता ड्रेस आहे आणि पायजामा आहे, खाली ओढणी नाही आहे ह्याला. पूर्ण भरलेला आहे हा, बघू शकता पूर्ण भरलेला आहे हा, खालपर्यंत पूर्ण भरलेला आहे आणि खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप भारी आहे हा, बघू शकता हा. आणि हा आहे ह्याचा लेंगा, ठीक आहे. नंतर हा दुसरा ग्रे कलर, हा पण पूर्ण भरीव आहे, व्हाईटमध्येच आहे, बघू शकता. हा पण पूर्ण म्हणजे पूर्ण भरलेला आहे आणि खूप दिसायला पण छान वाटतोय. हा भरपूर मोठा आहे, 3XLचा आहे, मला XL लागतो, बघू शकता. हा पण भरलेला आहे, पूर्ण भरलेला आहे, बघू शकता. आणि हा आहे त्याच्यावरचा लेंगा, असा खाली आहे त्याचे बॉटम. नेक्स्ट हा कलर जो की मला भरपूर आवडला, फ्रेश कलर आहे. हा सुद्धा पूर्ण टॉप टू बॉटम भरलेला आहे, बघू शकता. ते थोड्या थोड्याशा टिकल्या आहेत ज्या चकमकतात आहे. हा पण पूर्ण भरला आहे, गळा बघू शकता. आणि हा आहे याचा पायजमा, इथे पण खाली डिझाईन आहे याच्या. तर कसे वाटले आणि कुठला जास्त चांगला वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या टॉपचे जास्त कमेंट येतील त्या टॉपवरती मी व्हिडिओज आणि फोटो अपलोड नक्की करेल, त्यामुळे प्लीज सगळ्यांनी कमेंट करा कुठला छान वाटतोय. मी सगळे तर तुम्हाला दाखवलेले आहेतच, मग तरी पण कमेंट करून सांगा कुठला छान वाटतोय, त्याच्यावरती मी नक्कीच व्हिडिओ आणि फोटो अपलोड करेल. सो बाय बाय, व्हिडिओ आता मी स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यामुळे जे कोणी नवीन असतील त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा. So bye bye.